उद्याच्या बुधवारपासून गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने इच्छापूर्ती योग येत आहे. अमाप धनसंपत्तीचे मालक बनतील या तीन राशींचे लोक. मित्रांनो, आयुष्यात असे काही क्षण येतात जेव्हा अचानक सगळं बदलू लागतं. जणू काही काळापासून थांबून राहिलेली वेळ पुन्हा वेग पकडते आणि नशिबाची चाकं फिरू लागतात. उद्याचा बुधवार असाच एक विशेष दिवस ठरणार आहे. गणपती बाप्पांच्या कृपाशीर्वादाने उद्यापासून काही निवडक राशींच्या जीवनात इच्छापूर्तीचा अत्यंत शुभ योग निर्माण होत आहे. आत्तापर्यंत ज्या इच्छा मनात दडून राहिल्या होत्या, ज्या स्वप्नांसाठी तुम्ही प्रयत्न करत होतात पण परिणाम दिसत नव्हते, त्या सगळ्यांना आता मूर्त स्वरूप मिळण्याची सुरुवात होणार आहे. हा काळ केवळ छोट्या मोठ्या यशाचा नाही, तर आयुष्याची दिशा बदलणाऱ्या घटनांचा आहे. गेल्या काही महिन्यांपासून अनेक लोकांच्या आयुष्यात संघर्ष, अडचणी, आर्थिक ताण, मानसिक अस्थिरता आणि प्रयत्न करूनही न मिळणारे यश असे अनेक अनुभव आले. मेहनत होती, प्रामाणिकपणा होता, पण नशिबाची साथ मिळत नव्हती. मात्र आता गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने ग्रहांची चाल बदलत आहे. विघ्नहर्ता गणराय जिथे कृपादृष्टी टाकतात तिथे अडलेली कामे मार्गी लागतात, बंद दरवाजे उघडतात आणि अशक्य वाटणाऱ्या गोष्टी सहज शक्य होतात. उद्यापासून सुरू होणारा हा काळ काही राशींसाठी विशेष फलदायी ठरणार आहे. या काळात धनप्राप्तीचे योग इतके बलवान असतील की काही लोकांना अचानक मोठे आर्थिक लाभ मिळू शकतात. ज्यांनी कधी कल्पनाही केली नसेल अशा संधी त्यांच्या आयुष्यात चालून येतील. जुनी गुंतवणूक, एखादा विसरलेला व्यवहार, वारसा, जमिनीचा सौदा, व्यवसायातील मोठा करार किंवा अचानक मिळालेले संधी यापैकी काहीही घडू शकते. महत्त्वाचे म्हणजे हा पैसा केवळ येणार नाही, तर टिकणारही आहे. आतापर्यंत जे लोक पैसा कमावूनही तो टिकवू शकत नव्हते, त्यांच्या आयुष्यात आता स्थैर्य येऊ लागेल. या शुभ काळात मानसिक पातळीवरही मोठा बदल जाणवेल. सतत चिंता, भीती, असुरक्षितता यामध्ये अडकलेले मन आता अधिक स्थिर होईल. गणपती बाप्पांची ऊर्जा केवळ बाह्य यश देत नाही, तर अंतर्गत समाधानही देते. त्यामुळे या राशींच्या लोकांना आतून एक वेगळाच आत्मविश्वास जाणवेल. आता काहीही झालं तरी मी ते हाताळू शकतो अशी भावना मनात निर्माण होईल. हाच आत्मविश्वास पुढे जाऊन मोठ्या यशाचं कारण ठरेल. उद्यापासून सुरू होणारा हा काळ केवळ पैशापुरता मर्यादित नसेल. ज्या इच्छा मनात वर्षानुवर्षे दडून राहिल्या होत्या, स्वतःचं घर, नवीन वाहन, व्यवसाय सुरू करण्याचं स्वप्न, मोठ्या पदावर पोहोचण्याची आकांक्षा, समाजात मान सन्मान मिळवण्याची इच्छा किंवा कुटुंबासाठी काहीतरी मोठं करण्याचं स्वप्न, या सगळ्यांना आता चालना मिळेल. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने योग्य वेळ सुरू होत आहे आणि हीच वेळ अनेकांच्या आयुष्यात सुवर्णकाळाची सुरुवात ठरू शकते. या काळात विशेष म्हणजे तुमचे निर्णय अधिक अचूक ठरतील. आत्तापर्यंत तुम्ही जे निर्णय घेत होतात त्यामध्ये शंका, भीती किंवा दुसऱ्यांच्या मतांवर अवलंबून राहण्याची प्रवृत्ती होती. पण आता तुमची अंतर्ज्ञान शक्ती अधिक तीव्र होईल. कोणावर विश्वास ठेवायचा, कुठे गुंतवणूक करायची, कोणत्या संधीचा स्वीकार करायचा आणि कुठे थांबायचं, या सगळ्या बाबतीत तुमचं मन तुम्हाला योग्य दिशा दाखवेल. आणि हेच गणपती बाप्पांच्या कृपेचं सर्वात मोठं रूप आहे.
व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ विशेष लाभदायी ठरेल. जे लोक नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत होते पण धाडस होत नव्हतं, त्यांना आता योग्य संधी मिळेल. भागीदारीत अडलेले प्रश्न सुटतील, अडलेले पैसे परत मिळू लागतील. बाजारात नाव, विश्वास आणि प्रतिष्ठा वाढेल. नोकरी करणाऱ्यांसाठीही पदोन्नती, पगारवाढ किंवा अधिक जबाबदारीचं काम मिळण्याची शक्यता आहे. काही लोकांना अचानक परदेशाशी संबंधित संधी मिळू शकते किंवा दूरच्या ठिकाणाहून मोठा लाभ मिळू शकतो. कौटुंबिक जीवनातही सकारात्मक बदल दिसून येतील. पैशांमुळे किंवा तणावामुळे घरात निर्माण झालेले वाद, गैरसमज आणि दुरावा हळूहळू कमी होऊ लागेल. घरात आनंदाचं वातावरण निर्माण होईल. एखादी शुभ बातमी, लग्नाची चर्चा, नवीन सदस्याचं आगमन किंवा घरातील एखाद्याचं मोठं यश यामुळे संपूर्ण कुटुंबात आनंद पसरेल. गणपती बाप्पांची कृपा घरावर असेल, त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मकतेचा प्रवाह वाढेल. या काळात समाजात मान सन्मान वाढण्याचाही योग आहे. जे लोक आतापर्यंत दुर्लक्षित होते, ज्यांच्या मेहनतीकडे कोणी लक्ष देत नव्हतं, त्यांना आता ओळख मिळेल. तुमचं काम, तुमचा स्वभाव, तुमची प्रामाणिकता लोकांच्या नजरेत येईल. काही लोकांना पुरस्कार, सन्मान किंवा मोठ्या जबाबदाऱ्या मिळू शकतात. हा काळ तुम्हाला केवळ आर्थिकदृष्ट्या नाही, तर सामाजिकदृष्ट्याही समृद्ध करेल. मात्र या सगळ्या शुभयोगांमध्ये एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, नम्रता आणि कृतज्ञता. गणपती बाप्पांची कृपा टिकवायची असेल तर अहंकारापासून दूर राहणं गरजेचं आहे. मिळालेल्या यशाचा, पैशाचा, प्रतिष्ठेचा उपयोग योग्य मार्गाने केल्यास हा काळ आणखी फलदायी ठरेल. गरजूंना मदत करणे, आपल्या माणसांची काळजी घेणे आणि स्वतःच्या मूल्यांना धरून राहणे, हे सगळं केल्यास बाप्पांची कृपा अधिक दृढ होत जाते. उद्याचा बुधवार म्हणजे फक्त एक दिवस नाही, तर एका नव्या पर्वाची सुरुवात आहे. काही राशींसाठी हा काळ आयुष्य बदलणारा ठरणार आहे. ज्यांनी आत्तापर्यंत संयम ठेवला, मेहनत केली आणि हार मानली नाही, त्यांच्यासाठी आता बक्षिसाचा काळ सुरू होत आहे. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने इच्छापूर्तीचा योग, धनवृद्धीचा योग आणि यशाचा योग एकत्र येत आहे. जर तुम्ही या काळात सकारात्मक राहिलात, संधी ओळखून योग्य निर्णय घेतलेत, तर उद्यापासून सुरू होणारा हा प्रवास तुम्हाला अशा उंचीवर घेऊन जाईल जिथे तुम्ही स्वतःलाही ओळखू शकणार नाही. कारण कधीकधी देवाची कृपा इतकी मोठी असते की ती माणसाच्या कल्पनेपलीकडची असते.